नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली मालिकेवरती प्रेक्षक प्रचंड भडकले आहे. मालिका त्वरित बंद करा अशी मागणी केली आहे. मालिकेच्या आगामी भागेचा प्रोमो नुकताच शेअर करण्यात आलेला आहे. या प्रोमोमध्ये भैरवीने विकृतीचा कळसच केला आहे. प्रोमोमध्ये पाहायला भेटलं की सावलीने भैरवीला दिलेले वचन तोडल्यामुळे भैरवी प्रचंड रागात आहे आणि ती सावलीला कठोर शिक्षा देत आहे. सावलीला ती म्हणते, तू आता सारंगशी बोलणार नाहीये आणि तिला हात पुढं करण्यासाठी सांगते. तिच्या हातावर भैरवी जळता विखारा ठेवते. जळता विखारा हातावर ठेवल्यामुळे सावलीला प्रचंड अशा वेदना होतात आणि भैरवी तिला म्हणते, माझं वचन मोडल्यामुळे काय होऊ शकतं ही याची झलक आहे. हा प्रोमो पाहताच प्रेक्षकांचा बांध तुटलेला आहे आणि ते प्रचंड भडकले असून मालिकेला शिव्या घालत आहे. सावळ्याची जणू सावली मालिकेच्या या प्रोमोवर प्रेक्षकांनी संताप दर्शवला आहे. कथेची पातळी ओलांडत चालली आहे. एवढा क्रूरपणा कोणी सहन करत नसतं. शुद्ध मूर्ख स्टोरी लाईन, तिलाच शिक्षा द्या. पूर्वीसारखी एक सुद्धा स्टोरी नाही, वेडेपणा चालू आहे. काय फालतूगिरी आहे ही मालिका पाहणे बंद करावे लागेल आता, अशा अनेक कमेंट्स प्रेक्षकांनी केल्या आहे. तर मित्रांनो, सावळ्याची जणू सावली मालिकेबाबत आपली काय प्रतिक्रिया आहे कमेंटमध्ये नक्की कळवा.